नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. तिसऱ्या आघाडीबाबत अफवांवर विश्वास ठेवू नये, ॲडव्होकेट मंगेश नेने यांचे प्रतिपादन. पेण नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी गाजत असतानाच ॲडव्होकेट मंगेश नेने यांच्या नावाने तिसरी आघाडी निवडणूक रिंगणात उतरणार अशा अफवांना समाज माध्यमांवर उधाण आलेले असताना स्वतः ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी सदरील वृत्त हे खोडसाळ असल्याचे सांगून त्यांनी पुढे सांगितले की तिसरी आघाडी निर्माण होत आहे ही अफवा आहे, या अफवेवर कोणी विश्वास ठेवू नये. कालपासून मी स्वतः अनेकांना फोनवर उत्तर देऊन हैराण झालो आहे. त्यामुळे तिसरी आघाडी निर्माण होत आहे हे निव्वळ सोशल मीडियावर आलेले पीक आहे, त्या वृत्ताशी मी सहमत नाही. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.